CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय वृत्तवाहिनी. सामान्य जनतेचा आवाज, राजकीय, सामाजिक, शेतीविषयक व इतर बातम्या देणारे महाराष्ट्रातील प्रमुख न्यूज चॅनलकडून सर्व दर्शकांना भारतीय स्वतंत्र दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला कवठे महांकाळ नगरपंचायतमध्ये मुख्याधिकारी अवधूत कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली शालेय विद्यार्थी व नागरिकांच्या सहभागातून हर घर तिरंगा अभियान उत्साहात साजरा करण्यात आले. नगरपंचायतीमार्फत तिरंगा वाटप, हर घर स्वच्छता मोहिमेअंतर्गत स्वच्छता उपक्रम तसेच श्री महाकाली हायस्कूल कवठे महांकाळ, जिल्हा परिषद शाळा number 1, 2, 3, happy kids English medium school यामध्ये चित्रकला व रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. 14 ऑगस्ट रोजी भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले. रॅलीला माननीय नगर अध्यक्ष रणजित घाडगे, माननीय सोमनाथ लाटवडे, नगरपंचायत अधिकारी व कर्मचारी तसेच महाकाली विद्या निकेतन व ज्युनियर कॉलेजमधील विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले. नगरपंचायत ते युवावाणी चौक, मसोबा गेट, कुची कॉर्नर, नवीन बसस्थानक मार्गे काढलेल्या या रॅली दरम्यान देशभक्तीपर घोषणांनी संपूर्ण शहर दुमदुमले. नागरिकांनी ठिकठिकाणी रॅलीचं स्वागत करून देशप्रेमींची ज्योत अधिक प्रज्वलित केली. या उपक्रमातून शहरात एकतेचा, अभिमानाचा आणि देशभक्तीचा संदेश देत हर घर तिरंगा मोहिमेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. CT India News साठी जिल्हा प्रतिनिधी हरीश छबुताई, दिलीप वाघमारे.
भारतीय स्वातंत्र्य दिनाचा.